मनमोहन सिंग यांच्या इफ्तारला तेव्हाचे सरन्यायाधीश हजर आत्ताच्या सरन्यायाधीशांच्या गौरी गणपतीला विरोध कशाला पुरोगामी वाचाळांना फडणवीस यांनी पटला काँग्रेस हटवा आरक्षण वाचवा भाजपाचा नारा राहुल विरोधात भाजपाचा एल्गार भाजपा शुक्रवारी राज्यभरात आंदोलन करणार शरद पवारांविरोधात भाजपा आध्यात्मिक आघाडी आक्रमक नाशिक कोल्हापूरसह सांगलीत पवारांबरोबरच ज्ञानेशचा निश्चित सागरी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण पाऊन तासाचं अंतर दहा मिनिटात पार होणार उपमुख्यमंत्री अजित पवारांची अनुपस्थिती सर सरन्यायाधीशांनी आता खटल्यातून बाहेर पडावं आम्हाला न्याय मिळेल असं वाटत नाही पंतप्रधानांच्या आरतीनंतर संजय राऊतांची टीका अजित पवारांना कार्यकर्त्यांचे निनावी पत्र व्हायरल अजित पवारांना पत्र लिहिणारा सापडला आरक्षणाबाबत जरांगे राहुल यांना प्रश्न विचारणार का प्रसाद लाड यांचा जरांगेना सवाल राहुल गांधी फडणवीसांचा माणूस असं जरांगे म्हणतील का राहुल यांच्या आरक्षण वक्तव्यामुळे लाड यांचा सवाल यात एकशे पंचवीस जागांवर कुठलीही अडचण नाही उर्वरित वाटपावर गणपतीनंतर चर्चा विजय वडेट्टीवारांची माहिती एसटी महामंडळाला सुमारे सतरा कोटी नफा नऊ वर्षात ऑगस्ट महिन्यात महामंडळ प्रथमच नफ्या भंडारा शहरात शिरलं पुराचं पाणी बचाव पथकाने पुरात अडकलेल्यांना बाहेर काढलं वैनगंगा नदीने ओलांडली धोक्याची पातळी